माता भगिनींनो इकडे लक्ष द्या. महिलांच्या आर्थिक समृद्धीसाठी आली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता प्रत्येक महिन्यात तुमच्या बँक खात्यावर जमा होतील पंधराशे रुपये. गतिमान महाराष्ट्र शासनाचे महिलांच्या प्रगतीसाठी दमदार पाऊल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. माता भगिनींनो आजच माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरा आणि दर महिन्याला पंधराशे रुपये मिळवा. तेही थेट तुमच्या बँक खात्यावर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सहभागी होण्यासाठी तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. यासाठी आधार कार्ड जन्म दाखला उत्पन्न दाखला बँकेचे पासबुक पासपोर्ट फोटो हमीपत्र रेशनकार्ड ही कागदपत्रे आवश्यक आहे. योजनेत अर्ज करण्याची अंतिम मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. त्वरा करा. मोफत अर्ज भरण्यासाठी आणि मार्गदर्शनासाठी आजच भेट द्या. माननीय श्री Raju Patil राजे यांचे जनसेवा मदत केंद्र कृष्णाकुंज कॉम्प्लेक्स शिवनेरी पेट्रोल पंपच्या बाजूला मानोरा येथे.